S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बौद्धांच्या ताब्यात मिळालेच पाहिजे.
आंदोलनासाठी आमचं जे श्रद्धास्थान आहे जागतिक बौद्धांचं, ते महाविहार बुद्धगयेमध्ये आहे. तर बुद्धगयेतील या विहाराच्या मुक्ती आंदोलनाच्यासाठी सांगली जिल्ह्यातील आमच्या सर्व विहारांचे पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आणि विविध संघटनांचे पदाधिकारी पदाधिकाऱ्यांच्या स्वरूपामध्ये आमच्या भा भावना, तीव्र ज्या भावना ज्या आहेत, तर ते या भारतीय सरकारनं जो काही आमच्या विहारामध्ये इतर धर्मीय लोकांना त्याच्यामध्ये प्रविष्ट करून शून्य आमच्या धर्मामध्ये जे काही अडथळा निर्माण केलेला आहे, हा अडथळा दूर करावा आणि तिथली सर्व मॅनेजमेंट हे बुद्धिस्ट कल्चरच्या बुद्ध भिक्खूंच्या ताब्यामध्ये राहावी, एवढ्या अपेक्षेनंच आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमच्या विहारांचे आणि संघटनेचे कार्यकर्ते प्रातिनिधिक स्वरूपातून हे पहिलं आम्ही निवेदन त्यांना सादर केलेलं आहे. शासनानं त्वरित याच्यावर निर्णय करावा. निर्णय जर झाला नाही तर ही आमची आंदोलनाची सुरुवात आहे असं समजा की ह्याच्यानंतर आम्ही टप्प्याटप्प्यानं हे मुक्ती विहाराची करेपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील अशा.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.